हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा जो तुम्ही व्हिडिओ होता तो पाहिलाच असेल. अशी वेळ कोणावर येऊ नये बरं का, कारण मी स्वतः त्याच्यातून अनुभव घेतलाय म्हणून सांगते तुम्हाला. माझ्या डोक्यात पण आलं नाही मी पडेल म्हणून की काय म्हणून. पाणी मारत होते, जसं रोज मारते पाणी तसंच रोजच्या ह्याच्यावर पाणी मारत होते. पण अचानक जी ईट होती ती घसरली पायाखालची आणि त्याच्यामुळे खूप जोरात आपटली. तर अजून पण ही जी मान आहे ना, ह्या साईडने असं सगळं साईड दुखते, सगळी अख्खी साईड दुखते. इथं तर असं कसं ते दुख झाल्यावर त्याच्यात पू होतो आणि ते पिंजतं असं ठसठस करतं, तसं होतं इथं. एवढा दंड दुखतोय ना, खरंच लय अवघड आहे बाबा आजारी पडल्यावर. आणि काल दिवसभर ते दवाखान्यात चल म्हणले, पण तरी काल दिवसभर काय दवाखान्यात गेले नाही, कारण मुक्का मार लागल्यामुळे मला असं वाटलं नाही की जास्त लागलं असेल, आणि लागल्या लागल्या एवढं काहीच वाटलं नाही. पण नंतर न जरा झोपल्याच्या नंतर न आराम केल्याच्या नंतर न एवढं दुखायला लागलं, खूप दुखायला लागलं. मग रात्री तर ते कामालाच गेले होते बरं का, आणि कामावरून मग फोन केला मला, तर मी बोलले ठीक आहे म्हणून. पण ताप ही आला होता, ते लागल्यामुळे मुक्का मार, मग सगळं अंगच असं दुखत होतं. मग हे रात्री कामाला गेले होते, तिथून परत घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर मग दवाखान्यात गेलं, नेलं तर डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या, मग घरी आलो. तर आता ते झोपले ते, आज दुसरा दिवस आहे, म्हणजे काल रात्री दवाखान्यात गेलो होतो. <clears throat> तर आज म्हणलं लसूण लावायचा आहे ना, एक तर आधीच लसूण लावायला खूप उशीर झालाय, आणि आता पण जर दुखतंय दुखतंय करून जर नाही लसूण लावलं तर खूप उशीर होईल, आणि मग नंतर न लसूण नीट येत नाही, नीट खाली पोचत नाही. त्याच्यामुळे मग म्हणलं आज आता लसूण लावलाच पाहिजे ते. म्हणून मग आता जे गेल्या वर्षी मी लसूण लावला होता, मी काय जास्त लसूण लावत नाही बरं का, कारण जास्त लसूण लावून आम्ही काय बाजारावर नेत नाही. एक वर्षी मी खूप जास्त लसूण केला होता, पण ह्यांनी काय बाजारावर लसूण नेला नाही विकायला. आणि मग खूप दिवसाचा झाल्याच्या नंतर दिवाळी जर संपून गेल्याच्या नंतर जर लसूण ठेवला तर तो लसूण पाकळ्या ज्या असतात त्या लसणाच्या, त्या पार बिलीबिली होतात आणि मग ती का आपण भाजीला ह्याला पण वापरू शकत नाही. त्याच्यामुळे मग मी लसूण जास्त त्या म्हणजे 3 वर्ष झालं त्याला खूप लसूण लावलेला. मग ह्यांनी काय विकाय नेला नाही, तो तसाच गेला, पार खराब होऊन गेला. तेव्हापासून मग मी जास्त लसूण लावायचं सोडून दिलं, मी जास्त लसूण लावत नाही. आणि मग मी फक्त 2 वर्ष झालं आता मी एकच वाफा लावते. नाही म्हणलं तरी त्या एका वाफ्यात मला लसूण 12 गड्ड्या घावतात, म्हणजे जुळ्या 6 गड्ड्या घावतात, जास्त नाही घावत. पण अशा 6 जरी घावल्या तरी, म्हणजे जुळ्या 6 घावल्या ना तरी खूप होतात त्या, कारण मला 2 गड्डे जरी असल्या ना वर्षभर तरी सुद्धा त्या जातात. जास्त लसूण मला आवडतो प्रत्येक भाजीला, कारण जर लसूण नाही टाकला तर त्याची टेस्ट पण येत नाही अजिबात भाजीला. त्याच्यामुळे मी प्रत्येक भाजीला घालते. पण आता जर त्याची कुडी एवढी असेल तर मग पातळ भाजी वगैरे करायची असेल तर खूप थोडी भाजी करायची असेल तर याच्यातली अर्धी सुद्धा खूप होते. केवढं आहे बघा, त्याच्यामुळे मग मी एवढा लसूण अजिबात लावत नाही, थोडासाच लावते. एक वाफा लावणार आहे फक्त. आणि मग त्याच्यामुळे आज पण एकच वाफा लावणार आहे बरं का. तर मी त्याच्यासाठी 2 गड्ड्या घेतल्या इथं जुळ्या. आता हे सोडलंय मी हो का, त्याच्यामुळे धरता येणार नीट, तुम्हाला दाखवते तरी पण. बघा केवढ्या खूप मोठ्या असतात इथं लसणाच्या कुड्या ज्या असतात त्या. छान पोहोचलाय लसूण. आणि आता काय झालंय ना, ह्या वेळेस लसूण लावायला खूप उशीर झालाय, म्हणजे खूप उशीर झालाय. फार दिवाळी होऊन गेली. आम्ही दिवाळीच्या आधी लसूण लावतो आणि आता दिवाळी होऊन गेली तरी लावलेला नाहीये. मग आता काय माहिती ह्या वेळेचा लसूण पोचतोय की नाही एवढ्या उशिराने लावायचा म्हटल्यावर, पण तरी पण लावते, कारण आता ह्याच 2 गड्ड्या राहिल्या आहेत. आणि मग जर नाही लावला तर पुढल्या वर्षी गड्ड्या नाही होणार. आणि जसं की आता मी माझ्या मम्मीकडून हे आणते, हरभरा आणते, डाळ आणते हरभऱ्याची, कारण माझी मम्मी हरभरा जास्त करते ना. आमच्या इथं कसं आहे ना, थोडासा हरभरा करतात लोक, त्याच्यामुळे मग हरभऱ्याची मशीन येत नाही. आणि मग आम्हाला ते हरभरा जर केला तर तो हाताने धोपटावा लागतो, नंतर ना ते उपणायचा, त्याच्यावरून जर नाही धोपटला तरी ट्रॅक्टर फिरवायला लागतो. त्याच्यामुळे मग मी काय हरभरा करत नाही, मी मम्मीकडूनच हरभरा आणते. आणि मग आता माझी मम्मी तर काय लसूण लावत नाही आणि छोटी बहीण पण काय लसूण लावत नाही, बाकीच्यांच्यात असतो लसूण. मग गेल्या वेळेस मी माझ्याकडे जो लसूण होता तो छोट्या बहिणीला 2 गड्ड्या दिल्या होत्या, आईला 2 गड्ड्या दिल्या होत्या आणि आमच्या सासऱ्यांची बहीण जी आहे त्यांना पण 2 दिल्या त्या. म्हणजे अशा बऱ्याच मी वाटते, जास्त ठेवून घरात तरी काय होणार आहे ना, खराबच होऊन जाणार आहे दिवाळी झाल्याच्या नंतर ना. म्हणून मी देऊन टाकते अशा जास्त असल्या तर. आता माझ्याकडे 4 पेंड्या आहेत, म्हणजे गड्ड्या आहेत, तर 2 ठेवल्यात घरात खायला. आता हा लसूण कधी येतोय आणि कधी नाही, मग तो लसूण येईपर्यंत तर लावलाच पाहिजेत ना दुसरा, म्हणजे हा येईपर्यंत घरात ठेवलाच पाहिजेत ना खाण्यासाठी दुसरा. त्याच्यामुळे मग 2 गड्ड्या ठेवल्या, 2 गड्ड्या फोडायच्या चालल्यात आहेत आता बघा. अशा काढायच्या कुड्या, जी हे काही कुडीतलं एक एक पाकळी काढायची आणि नंतर हे असं लावायचे. तर मी आता हे सगळं लसूण आधी फोडून घेते, कारण हा जर लसूण फोडायचा म्हणलं तर खूप उशीर होईल आणि बोलता बोलता असं लसूण पण फोडता येत नाहीये. हात दुखतोय खूप माझा, जास्त बाकीचं काही एवढं दुखत नाही, पण इथं दुखतंय कंबर आपटल्यामुळं जास्त असं दच असं असं नाही का, आपटल्यामुळे जोरात असं हिसका बसल्यासारखं झालंय, त्याच्यामुळे खूप दुखतंय. आणि इकडे पुढे नाही एवढा दुखत हा बरं का, फक्त इथून इथे जास्त हात दुखतोय. पण तरी पण आता फोडायला चालले, हळूहळू करते लसूण फोडून लावायचं काम आहे, कारण एकच वापा लावायचा आणि हा जर नाही लावला तर खूप उशीर होईल. सो चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा. मी आधी लसूण जो आहे ह्या कुड्या आहेत इथं त्या फोडून घेते, अशा पाकळ्या बनवते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. सो चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर बघा आता लसूण सोलायचा होता आलाय, सगळा नाही झालेला, अशा कुड्या राहिलेल्या होत्या. त्याचं जे वरचं काडी होती ती फक्त काढून टाकली होती आणि बाकीचं राहिलेला मी सोलते बघा हो का. तर आता मी एक एक अशी पाकळी काढत जर बसली तर मला 2-4 दिवस तरी उरकायचं नाही, त्याच्यामुळे मी डायरेक्ट त्याला ना असे चिमटते हाताने दोन्ही आणि मग बघा लगेच अशा कुड्या पडतात इथं, जे वरचं आहे ते टाकून देते. कारण मग नंतर ना असं करून जर सगळा लसूण असा निघला आणि पाकडला की जे त्याचं वरचं टरकल असतं हे उडून जातं आणि ज्या ह्या कुड्या आहेत त्या राहतात, म्हणजे मग लावायला पण बरं पडतं आणि हातात पण पटपट येतो. तर बघा आता चाललंय माझं इथं, झालंय आता थोडंसंच राहिलंय. असं केलं की बघा एक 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 पाकळी पडते खाली, पूर्ण लसूण आहे ना, फक्त असं चिमटलं की सगळं त्याचं हो का लगेच हे साईडला निघतंय, हे असं होतंय हो का. आता हे फक्त एकदा पाकडायचं झालं, मग एकदा पाकडलं की सगळ्या कुड्या निघणार, मग लावून घ्यायचा लगेच. आता खूप ऊन झालेलं आहे बरं का, तर उन्हात लगेच जाणार नाही मी, थोड्या वेळाने जाणार आहे. बघू थोड्या वेळाने जरी जायचं म्हणलं तरी 4-4:30 वाजेपर्यंत तर ऊनच असतंय, पण बघू तरी पण आता होत आलंय. तर आता मी ही थोडंसं राहिलं ते एक किती दोन चार बघा कुड्या राहिल्या ते एवढ्या आधी आता सोलून घेते, बाकीचं बघा हो का, आणि नंतर ना हे पाकडते. बघा पाकडल्याच्या नंतर ना सगळं निघून जाईल आता. वारं या साईडला आहे ना, त्याच्यामुळे इकडं उडतंय, सो मी त्याच्यामुळे आता ह्या साईडला करते.
बघ आता याच्यातलं सगळं जायला लागलंय, थोडंसंच राहिलेलं आहे. पाकडल्यावर काय ते असं वर धरून खाली जर असं साम केला तर खाली लसूण पडतोय आणि पाकळ्या वाऱ्याने जातात इथं. तर बघा आता सगळा जो पाला होता तो मी असा काढून टाकलेला आहे आणि आता फक्त ह्या पाकळ्या राहिल्या इथं, आता ह्या लावायच्या. एक पाकळी घ्यायची आणि ही अशी उभी करायची. तर आता चला लसूण लावायला. तर बघा आता मी चालले शेतात लसूण घेऊन लावण्यासाठी आणि त्याच्याबरोबरच खुरपं पण चालवलंय, कारण हाताने काही गल्ली घेता येणार नाही म्हणून खुरप्याने. तर आता शेतात गेल्यावर लसूण लावताना व्हिडिओ कंटिन्यू करते. तर बघा ह्या वाप्यात लावायचा आहे लसूण. हा वापा जो आहे तो सेपरेट माझ्यासाठी एक वापा आहे आणि तिकडचे जे दोन वापे दिसतात आहेत त्याच्यात लावलाय आत्यांनी लसूण. तर आता मी ह्या वाप्यात लावणार आहे इथून इकडं इकडं. तर आता लसूण लावायला घेते. कसा लावत्यात तुमच्या ह्यात ते पण मला कमेंट करून सांगा आणि आमच्यात कसा लावत्यात ते तुम्हाला मी दाखवते, कारण वाप्यात लावायचं आहे. मी गेल्या वर्षी सरीला लावला होता त्यामुळं खूप छान पोचला होता, पण आता वाप्यात लावायचा आहे, काय माहीत पोचतोय का नाही, तरी पण बघू लावते. तुमची तर लसूण लावायचं झालंच असेल, आमचंच माझंच उशिराने चाललंय ह्या वेळेस. तर चला आता लावते लसूण.
तर बघा आता अशा पाकळ्या घेते मी हातात आणि एक एक अशी साईड लावून घ्यायची. ही जी साईड आहे ती वर करायची आणि ही खाली म्हणजे लसूण येतो. जसं आपण कांदा लावतो तसंच लसूण लावायला लागतो, पण कांदा जरा लांब असतो आणि लसूण जरा थोडं जवळ जवळ लावायचं. खुरप्याने आधी बघा मी अशी सरळ आखून घेते, म्हणजे कसं सरळ लाईनीत लागतो, नाही तर मग इकडे तिकडे झाल्यावर चांगला नाही दिसत. बघा तर चला आता लसूण लावून घेते, लसूण लावून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते, कारण कॅमेरा वारं सुटलंय खूप, दिसत असेल वारं पण, हा झाडं हलतात इकडं आणि मग कॅमेरा नीट सेट होत नाहीये, पडतोय खाली. तर आता मी आधी लसूण लावून घेते, तुम्हाला दाखवते लसूण सगळा लावायचा झाल्याच्या नंतर ना. तर बघा आता लावायचं झालेलं आहे पूर्ण वाफा, बघू शकता. खुरप्याने अशा रेषा सरळ लाईनीत ओढून मग त्याच्यात लावला आणि त्याच्यावर माती टाकलेली आहे. तरी तिथपर्यंत वाफा आहे बघा, वरंबा दिसतो तिथपर्यंत, तिथून इथपर्यंत लावला आणि एकच वाफा लावला आणि सगळा पूर्ण लावायचा झाल्यामुळे लसूण आता शिल्लक राहिलाय थोडासा. बघा किती लसूण फोडला आता, एवढा राहिलाय शिल्लक, थोडासाच राहिलाय, जास्त नाही राहिलेला. मग आता म्हणलं ती न्यायचा घरी, तसं पण ती भाजीला उपयोगी पडेलच. तर आता हे झालेलं आहे सगळं लावायचं. आता ह्याच्यावर पाणी सोडतील, आता आज संध्याकाळनं सोडतील, आता झोपले ते त्याच्यामुळे नाही सोडायचे लगेच.
तर बघा फायनली आता लसूण लावायचा झाला. एवढ्या हळूहळू लावत होते कारण ह्याच हाताने खुरप्याने ह्या वाड्याला गेली आधी सरळ लाईनीत रेष वाढायला गेली लसूण लावायसाठी ह्या उजव्या हाताने. पण काय झालं ना, उजव्या हाताने वाढायला गेलं की इथं दुखतंय, ताण पडतोय लगेचच हातावर, त्याच्यामुळे डाव्या हाताने वडल्या भरभर व्हिडिओ बंद केल्याच्या नंतर ना. आणि आता सगळा लसूण लावून घेतला सगळं, म्हणजे म्हणलं जास्तच राहतोय काय शिल्लक म्हणून मी वरम्याला पण लावला बघा इकडं, इथं वरंबा आहे तर वरम्याला सुद्धा लावला. म्हणलं मग तरी संपेल सगळा, म्हणजे कसं दोन पेंड्या हे केल्या होत्या सगळ्या, म्हणजे नाही का निसला होता असं लसूण, पण नाही जागा एवढी काय पुरलीच नाही, त्याच्यामुळे मग आता एवढा शिल्लक राहिला. तर आता मी जाणार आहे घरी, कारण आता लावायचं झालेलं आहे बघा आमची रानं. तर तुमच्या इथं सुद्धा लसूण असा लावत असतील, म्हणजे काही ठिकाणी असंही ना, काही ठिकाणी नाहीत लावत, काही ठिकाणी दुसरं धान्य घेतलं जातं, दुसरं पीक घेतलं जातं. तसं आमच्यात कांदे, फुलं, लसूण असं असतंय सगळं. आणि बाकीच्यांचा सगळ्यांचा लसूण लावायचा झाला असेल. मी ह्या वेळेस खूप उशीर लेट केलाय लावायला लसूण. सो कसा वाटला आमचा लसूण लावलेला मी आणि व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला subscribe करा. आणि डेली व्हिडिओ पडतात रोजचे, तर सगळ्यांनी व्हिडिओ बघत जा आणि असेच आशीर्वाद राहू द्या, असेच सपोर्ट राहू द्या. बाय सगळ्यांना, भेटू उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.